नमस्कार, स्वागत आहे तुमचं VIDHARBHA SPECIAL चॅनलमध्ये. आज आपण शेतामध्ये आलेलो आहोत आणि मस्त मी अशा तुरीच्या शेंगा तोडत आहे. आपण हे उकळून खाणार आहोत. पण तोडून घेतलेले आहेत. मस्त अशी चूल पेटून घेतलेली आहे. आपण आता शेंगा उकळायला ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये आता मस्त पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण शेंगा उकळून घेणार आहोत. आता आपल्या शेंगा छान उकळलेल्या आहे. मस्त असं मीठ टाकायचं आहे. खाण्यासाठी रेडी आहे आता आपल्या उकळलेल्या शेंगा.